हॅलो.
हा, बोला.
हॅलो, आम्ही एक मेड शोधतो इथे हडपसरमध्ये.
हो, बोला ना.
तर काय काय काम ते करू शकतात मेड्सचं?
आम्ही घरकामाचे फुल डे देतो, 10 तास, 24 तास.
10 तास आणि 24 तास असे दोन सर्व्हिसेस आहेत का?
हो हो.
बरं, ठीक आहे. मेड्समध्ये कोणते कोणते काम ते करणार घरचे? असं काय आहे?
घरातले सगळे करतात, झाडू, पोछा, धुणी, भांडी, स्वयंपाक.
बरं, आमच्या घरी एक 4.5 वर्षाचा एक मुलगा आहे, शाळेत जातो.
हम्म, हम्म,
आणि आता एक वर्षभराची मुलगी आहे.
हम्म, हम्म.
तर घरातले सगळे म्हणजे दोन नवरा बायको आहेत, एक एवढा परिवार आहे म्हणजे नाही का.
हो, पण सर, म्हणजे घरकामवाले घरकाम करते, बाळांचं नाही ना काय करत, मुलांचं नाही काय करत.
तर बरं, पण मग त्यांचं जर टिफिन वगैरे सकाळी बनवायचं असेल तर मग कसं?
म्हणजे ते लक्ष देणं वगैरे त्यांना पण. हो, मग ते पण म्हणजे त्यांना सांभाळायचं काम नाही करत, बाकी घरातली कामं करतात सगळे.
मुलाचं टिफिन. हां. बरं बरं.
झाडू, पोछा, धुणी, भांडी, स्वयंपाक, जेवण सगळं करतात.
काय कसे म्हणजे कसे असतात त्यांची काम करण्याची कशी हे राहते, स्किल्ड कसे आहेत, स्किल्ड आहेत कसे आहेत?
लोकल असतात बाया, अनुभवी असतात, ज्यांनी पहिलं काम केलेलं असेच असतात.
आणि त्यांचं सेफ्टीचं कसं काय, सिक्युरिटी काय आम्हाला?
लोकल असतात, डॉक्युमेंट वगैरे मिळते, त्यांचे डॉक्युमेंट मिळतात, त्यांचं घर माहीत असतं.
तुम्ही व्हेरीफाईड करता का त्यांना?
हो, व्हेरीफाय करतो त्यांना.
Okay okay. पण असं सिक्युअर असतात ना व्यवस्थित, ह्या साफसुथऱ्या असतात ना एकदम?
हो, साफसुथरे असतात, लोकल असतात, व्यवस्थित असतात.
बरं बरं.
कुठं हवं आहे तुम्हाला हडपसरला?
हडपसरमध्ये आम्हाला हवं आहे हे भाजी मंडई हडपसरची, त्याच्या बॅक साईडला.
हम्म, हम्म. भाजी मंडईच्या बॅक साईड.
बॅक साईडला हो.
ठीक आहे, भेटेल, सांगा तुम्ही, मी डिटेल पाठवतो एजन्सीचे, तुम्ही बघा, सांगा मग.
कसं प्रोसेस कशी राहील जर करायचं?
आम्ही इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो.
तुम्ही इथे घेऊन येता
हम्म, हम्म.
आणि हे जर बाई जमली नाही आम्हाला, सोडून वगैरे गेली तर?
रिप्लेसमेंट मिळतं, रिप्लेसमेंट देतो.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हम्म.
17,000मध्ये काही निगोशिएशन होईल का आणखी?
बघायला लागेल विचारून.
ओके. हे 10 घेतलं ना तुम्ही?
हो, 10 तास.
यांचा वेळ किती राहील मग, काय वेळ येतील टायमिंग?
8 ते 6 किंवा 9 ते 7.
8 ते 6 किंवा 9 ते 7.
7, हो.
ओके, बरं. एक अर्ध्या तासामध्ये तुम्हाला कन्फर्म करतो जरा.
चालेल चालेल, सांगा.
17मध्ये काही होतील तर बघा आणखी कमी.
ठीक आहे, बघू ना.
नाही.
तुम्ही म्हणजे मी बघतो आणि तुम्हाला फोन करतो.
चालेल, ओके.
हो.